Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
जखमी नागावर डॉक्टरांनी केले उपचार. लाखनवाडा येथे जेसीबी मशीनद्वारे खोदकाम सुरू असताना नाग जातीचा साप झाला जखमी. खामगाव तालुक्यातील लाखनवाडा येथे जेसीबी मशीनद्वारे खोदकाम सुरू असताना जखमी झालेल्या एका नाग जातीच्या सापावर सर्पमित्र व डॉक्टरांनी उपचार करून सापाचा जीव वाचवल्याची घटना घडली आहे. लाखनवाडा परिसरात जेसीबीच्या सहाय्याने काम सुरू असताना एका नाग जातीच्या सापाला जेसीबीच्या बकेटचा दात लागल्याने मोठी जखम झाली. सर्पमित्र नवनीत सोनाळकर याला रेस्क्यू करण्यासाठी गेले असता जखम मोठी असल्याने त्याला पर्यावरणात रिलीज करता येत नव्हते. त्यासाठी त्यांनी लाखनवाडा येथील पशुसंवर्धन अधिकारी प्रवीण शिंदे यांना फोन करून घटनास्थळी बोलविले व त्यानंतर डॉक्टर शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्पमित्राच्या मदतीने जखमी सापाला बारा टाचे मारले व सापाला पेनकिलर औषध देऊन प्राथमिक उपचार केला. सदर सापास दोन दिवस सर्पमित्र यांच्याकडे घरी ठेवण्यात येणार आहे.